मित्रांनो, वडापाव अवघ्या महाराष्ट्रात नव्हे तर जगभरामध्ये एक खाद्यसंस्कृतीतला विशिष्ट पदार्थ इतक्या मोठ्या नावारूपाला येणं यामागची तीन कारणं मला सांगावीशी तुम्हाला वाटतात. त्यातलं पहिलं म्हणजे एक याचा इतिहास, दुसरं म्हणजे यातलं न्यूट्रिशनल कंटेंट आणि तिसरं म्हणजे याच्या मागचं अर्थकारण. बरं का मित्रांनो, व्हिडिओ जसं जसं पुढे जाईल तसं तसं या तीनही मुद्द्यांवरती थोडा थोडा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपण
पण त्यापूर्वी हे सगळे जे वडापाव विक्रेते आहेत जगामधले, ते माझ्या निरीक्षणातून त्यातले मी दोन प्रकारचे वर्गीकरण त्यांचे करून ठेवलेले आहेत. एक म्हणजे अनेक लोकांचा वडा विकताना मालकाला बऱ्याच गोष्टी वड्यासाठी सांगाव्या लागतात आणि काही बोटावर मोजण्यासारखे वडापाव विक्रेते आहेत ज्यांचे वडेच ग्राहकांशी बोलतात बरं का मित्रांनो. आणि मग ज्या ठिकाणी वडा आणि ग्राहकांची इतकी गट्टी असते तिथं त्यांच्यामध्ये तिसरं कोणीही आलेलं चालत नाही बरं का मित्रांनो. ह्याचीच प्रचिती म्हणजे तुम्हाला एक काउंटरवरचं ग्राहकांचं दृश्य दिसत असेल. एक आधीची बॅच वडे संपलेले असल्यामुळे ह्या 2-5 मिनिटाच्या वडे तयार होण्याच्या गॅपमध्ये ही सगळी मंडळी वेटिंगवरती उभी तुम्हाला दिसत आहेत. अगदी गर्दी करून काही लोकांनी बुकिंग करून घेतलेलं आहे आणि काही लोक पैसे हातात धरून उभे आहेत. आता आपण एका बाजूला वड्यांचं जे मेकिंग आहे ते सुद्धा बघणार आहोत. तुम्ही बघू शकतात नेक्स्ट बॅच तयार होते आणि ह्या बॅचची सगळेजण वाट बघतात. तयार झालेल्या वड्यांची बॅच अगदी हातोहात विकली जाते, त्यामुळे एका पाठोपाठ एक दुसऱ्या बॅचला इथे प्रिपरेशन कंटिन्युअस करत राहावं लागतं. गौरव वडापाव सेंटरचे डायरेक्टर संचालक खरात बंधू स्वतःच इथं वडा मेकिंगचं काम जातीने बघत असतात आणि इथले दोन वैशिष्ट्य म्हणजे इथली कमालीची स्वच्छता आणि इथले इन्ग्रेडियंट्स.
मित्रांनो,
तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी इथला वडापाव ट्राय केलेला असेलच, जर नसेल तर तुम्ही इथला वडापाव नक्की ट्राय करून बघा. तुम्ही प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे, कारण इथल्या वडापावसाठी जे काही इन्ग्रेडियंट्स वापरले जातात ते अतिशय शुद्ध, निखालस, ब्रँडेड असेच वापरले जातात याची मी संपूर्ण खात्री करून घेतली आहे.
अगदी आणि आहे
स्वाभाविकच या सगळ्या गोष्टींची खात्री ग्राहकाला पटल्यामुळे जितक्या मोठ्या प्रमाणावर इथे ग्राहक गर्दी करताना तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही बघू शकतात काउंटरवर सर्व्हिस देणं सुद्धा काही सोपी गोष्ट नाही आहे. अगदी अविरत जोरदार हात तुम्हाला चालवत ठेवावे लागत. इथे या वडापाव सेंटरने तुम्हाला पार्सल सर्व्हिस उपलब्ध करून दिलेली आहे आणि ज्यांना इथे कुठे उभं राहून खायची गरज पडत असेल तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीने दोन शॉप बाजूला त्यांनी विकत घेऊन ठेवलेले आहेत.
आहे.
तिथं बाजूला उभ्याने त्यांना किंवा बसून खाता येईल अशी सगळी सोय इथे वडापाव प्रेमींसाठी करण्यात आलेली आहे.
मित्रांनो,
वडापावाच्या इतिहासाचा अगदी थोडक्यात आढावा घेऊया. मुंबईतील गिरणगावमधील गिरणी कामगारांसाठी अगदी स्वस्तात पटकन खाता येईल असा आणि पोटभर कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्सनी युक्त असावा अशा पद्धतीने गरजेपोटी या पदार्थाची रचना करण्यात आली आणि तो आज खाद्यप्रेमींचा सगळ्यात आवडता असा पदार्थ होऊन बसला आहे. इथं गौरव वडापाव सेंटरला महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या सर्वेमध्ये उत्कृष्ट वडापाव सेंटरचा पुरस्कारसुद्धा देण्यात आलेला आहे.
हे
निफाड आणि नाशिक पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध अशा ह्या गौरव वडापाव सेंटरचं संचालन करणारे खरात बंधू यांनी अतिशय मेहनतीने हे वडापाव सेंटर उभं केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपल्याला इथलं आणखी एक वैशिष्ट्य कळलं आहे, गौरव वडापाव सेंटरवरती वापरण्यात येणारे पाव खास इथल्यासाठी म्हणून बेकरीमध्ये बनवून घेतले आणि त्या बेकरीमध्ये सुद्धा कमालीची स्वच्छता आणि वापरण्यात येणारं पाणीसुद्धा फिल्टर वॉटरच अशी माहितीसुद्धा आम्हाला संचालकांकडून मिळाली.
जातात. असतं.
इथं वडापाव सेंटरवरती मोठे बंधू वडा मेकिंगचं काम बघतात आणि धाकटे बंधू काउंटरवरती वडा सर्व करण्यामध्ये व्यस्त असतात. आणि तुम्ही बघू शकतात ग्राहकांना अगदी गर्दी करणाऱ्या ग्राहकांना अगदी वेळेवर वडापाव सर्व करता यावा यासाठी खूपच गतिमान अशा ह्या वडा मेकिंगची प्रोसिजर आपल्याला अविरत चालू असताना दिसत आहे.
आणि संचालक
बोलताना आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट इथे कळाली, ती म्हणजे परिसरामध्ये एखादी व्यक्ती गतप्राण झालेली असेल आणि तिच्यासाठीचा आगारी म्हणून किंवा घास म्हणून जो टाकण्याचा विधी असतो तो टाकताना इथला वडा घेऊन जाण्याची पद्धत आहे आणि तो वडा नेल्याशिवाय कावळा ताटाला किंवा पानाला शिवत नाही, अशा सुद्धा काही घटना किंवा काही स्टोरीज इथे आम्हाला ऐकायला मिळाल्या. ह्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की ह्या वड्याची प्रसिद्धी आणि लोकांमध्ये याची असलेली आवड, क्रेज ही किती मोठ्या प्रमाणावर आहे.
आणि आपण मगाशी
अशी व्हिडिओच्या सुरुवातीला उल्लेख केलेल्या तीन गोष्टींपैकी तिसरी गोष्ट म्हणजे अर्थकारण. याचा जर तुम्ही विचार केला तर अतिशय स्वस्त आणि पोटभर असा हा नाश्ता प्रकार आपल्याला आढळतो बरं का. कारण गरीबातला गरीब किंवा श्रीमंतातला श्रीमंत व्यक्तीसुद्धा ह्या नाश्त्यासाठी इथे रांगा लावताना दिसतो.
माझ्या या व्हिडिओ
त्याच्या माध्यमातून मी सगळ्या तमाम खाद्यप्रेमींना आवाहन करीन की तुम्ही जर का नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड या भागामध्ये कुठूनही आलात तर आवर्जून गौरव वडापाव सेंटरला तुम्ही अवश्य भेट द्या.
मी तुम्हाला
100% खात्रीने सांगतो, अतिशय अफलातून अशा अप्रतिम अशा फूड आउटलेटला भेट दिल्याचा तुम्हाला आनंद नक्की होईल.
चला तर मित्रांनो.
आजची ही रुचकर, स्वादिष्ट, इंटरेस्टिंग सफर इथेच थांबवतो. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार फूड मेकरसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care. उर्वरित चित्रीकरण तुम्ही संपूर्ण बघाल अशी खात्री बाळगतो.